तुलाच, वंदनही तुलाच, नमनही तुलाच, वंदनही तुलाच. अरे झुकला जरी पाठीचा कणा तरी चरणी येईन तर फक्त तुझ्याच. गर्वही तुझाच, अभिमानही तुझाच, गर्वही तुझाच, अभिमानही तुझाच. अरे झुकली जरी ही मान तरी शरणी येईन तर फक्त तुझ्याच, शरणी येईन तर फक्त तुझ्याच. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्नच नव्हे तर महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, कार्याला आणि त्यांच्या प्रतिमेला मी प्रथमतः वंदन करते. मला सांगा, देव मंदिरात राहतो. मंदिर कोणाच्या हाताखाली आहे? मंदिर पुजारीच्या हाताखाली आहे. पुजारी कोणाच्या हाताखाली आहे? पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली आहे. ट्रस्टी कोणाच्या हाताखाली आहे? ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली आहे. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली आहे? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली आहे. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली आहे? केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली आहे. संसद कोणाच्या हाताखाली आहे? संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली आहे. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली आहे? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली आहे. आणि मलाच नाही तर संपूर्ण जगाला हे दिसतंय की संविधान कोणाच्या हातात आहे. संविधान कोणाच्या हातात आहे? तर ते संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे धर्म मार्तंडाचा आणि वर्ण वर्चस्वाचा कोथळा काढून त्याचे आतडे बाहेर काढण्यासारखी वागणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे स्वाभिमानाचा धगधगता ज्वालामुखी आहे. डॉक्टर आंबेडकर असं म्हणतात, माझ्या विरोधकांनी मला दबवण्याचा खूप प्रयत्न केला, माझ्या विरोधकांनी मला दबवण्याचा, मला छळण्याचा तर खूप प्रयत्न केला हो, पण ते हे विसरले की मी एका विजेप्रमाणे, तुम्ही जेवढा मला आत दाबण्याचा प्रयत्न कराल ना तेवढ्याच वेगाने मी विशाल वृक्ष बनून बाहेर पडेन आणि ज्या अस्पृश्यतेचे चटके मी सोसले त्या अस्पृश्यतेचे चटके मी माझ्या पुढच्या पिढीला सोसू देणार नाही. आणि म्हणूनच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महान संदेश देणारे देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर आंबेडकर असंही म्हणतात की जी माणसं आपला इतिहास विसरतात, जी माणसं आपला इतिहास विसरतात ती माणसं आपलं भविष्य कधीच लिहू शकत नाहीत, कारण इतिहास विसरणारी माणसं ही आपल्या भविष्याशी प्रामाणिक राहू शकत नाहीत. बाबासाहेबांच्या जीवनचारित्र्यातील शिकून घेण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांची शिक्षणासाठी चाललेली धडपड. बाबासाहेब जाणून होते की शिक्षणाची ताकद काय आहे, म्हणूनच तर ते असं म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. एवढंच नाही तर जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि वादळासमोर उभं राहावं कसं, हे त्यांनी स्वतःच्या कृतीतून आपणालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले आहे. बाबासाहेब आपल्या पर्सनल डायरीमध्ये असे लिहितात, I do not like celebrate to my birthday. मला माझा वाढदिवस साजरा करायला आवडत नाही, मला माझा वाढदिवस साजरा करायला आवडत नाही, मला माझा जय जयकार करायला आवडत नाही. उलट हा जो मी इथपर्यंत गाडा आणलाय ना, हा जो समतेच्या स्वातंत्र्याचा गाडा, जमलं तर याला पुढे न्या, पण मागे मात्र आणू नका.
बाबासाहेबांच्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर त्यांच्या एका हातात संविधान आणि दुसरा हात ते कुठेतरी दर्शवत असतात. अनेक वेळेस हा प्रश्न पडतोच की नेमकं दुसरा हात कुठे दर्शवत असतील, तर त्याचं उत्तर असं आहे की ते नेहमी समोरच्या बाजूने बोट दर्शवतात, कारण समोर असते आपले भवितव्य. डॉक्टर आंबेडकर म्हणतात, समोरच बघा आणि भविष्य घडवा. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिले. संविधानाने आपल्याला आपल्या हक्काची जाणीव झाली. येत्या निवडणुकीत आपण सर्वांनी मतदान करावे असे आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.